jyotishshastra नुसार मे महिन्यात गुरु, शुक्र, राहू, केतू, बुध आणि सूर्य हे सहा प्रमुख ग्रह आपली राशी बदलणार आहेत. ग्रहांमध्ये होणाऱ्या या मोठ्या बदलामुळे पाच राशींचे भाग्य उजळणार असल्याचं सांगितलं जात आहे. मे महिन्यात अनेक ग्रहांच्या या स्थित्यंतरामुळे पाच राशींच्या आयुष्यात मोठे बदल घडणार असून करिअरसोबतच कौटुंबिक सौख्यही लाभणार असल्याचं सांगितलं जात आहे. हा मोठा बदल पाच राशींसाठी शुभ आणि लाभदायी सुद्धा ठरू शकणार आहे. त्या भाग्यवान राशी कोणत्या आणि या राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मे महिन्यात सहा ग्रहांचं मोठं परिवर्तन होणार आहे. मे महिन्यात सूर्य, बुध, गुरु, राहू, केतू आणि शुक्र हे त्यांचे राशी बदलतील. या महिन्यात दोन सर्वात महत्त्वाचं संक्रमण गुरु आणि राहू केतूचं असणार आहे. सुमारे अठरा वर्षांनी राहू कुंभ राशीत पोहोचेल आणि केतू सिंह राशीत पोहोचेल. या महिन्यात गुरु आक्रमक हालचालींसह वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करणार आहे आणि हा मोठा बदल पाच राशींसाठी शुभ ठरणार आहे, लाभदायी ठरणार आहे. त्यातली पहिली भाग्यवान रास आहे वृषभ रास. मे महिन्यात ग्रहांच्या प्रभावामुळे वृषभ राशीच्या लोकांचं भाग्य वेगानं बदलेल. याचा अर्थ असा की या महिन्यात आर्थिक लाभ आणि प्रगती मिळण्यासोबतच तुम्हाला धन आणि संपत्तीचा लाभ होईल. या महिन्यात आपण वाहन खरेदी करू शकता किंवा आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीला भेटू शकता. त्यांच्यासोबत असण्याने तुम्हाला यश मिळू शकेल. त्याचबरोबर या काळात कुटुंबात शुभ कार्य होऊ शकतात. तुम्ही काही नवीन काम सुद्धा करण्याची योजना या काळात आखू शकता. दुसरी भाग्यवान रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी मे महिन्यात ग्रहांच्या स्थित्यंतरामुळे उत्पन्नात लक्षणीय सुधारणा दिसून येईल. तसेच या काळात तुम्ही तुमच्या सुखसोयीवर खूप पैसे खर्च करू शकता. जर तुम्ही गुंतवणूक करणार असाल तर तुम्हाला या काळात फायदा मिळू शकेल. तुम्ही आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम व्हाल. याशिवाय तुमचे उत्पन्नाचे स्रोत देखील वाढतील. कौटुंबिक सौख्य देणारा हा काळ असेल. आप्तस्वकीयांच्या भेटी देखील होतील. तिसरी भाग्यवान रास आहे सिंह रास. मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच सूर्य भाग्यस्थानात असल्यानं सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या बिघडलेल्या कामांमध्ये सुधारणा दिसून येईल. तसेच या आठवड्यात तुम्हाला आर्थिक लाभ आणि प्रगतीच्या संधीही मिळतील. कौटुंबिक जीवनात येणारे सर्व अडथळे संपतील आणि कौटुंबिक जीवनात आनंद वाढेल. एखाद्या शुभ कार्यावर पैसे खर्च होतील. शिवाय शनीच्या ढेयाच्या प्रभावामुळे या काळात तुमचे खर्च देखील जास्त राहू शकतात. त्यानंतरची भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी मे महिन्यात शुक्र उच्चस्थानी असल्यानं कुटुंबात चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. तसेच या काळात व्यावसायिकांचे नशीबही बदलेल. त्यांना या महिन्यात व्यवसायात चांगला नफा मिळू शकेल. काही कामानिमित्त व हौसेसाठी अतिरिक्त पैसे खर्च होतील, परंतु त्याचा तुमच्या आर्थिक परिस्थितीवर कोणताही मोठा परिणाम होणार नाही.
जोडीदाराच्या साथीमुळे हा काळ सुखाचा जाईल. सहलीचे बेत आखले जातील. त्यानंतरची पाचवी आणि शेवटची रास आहे मकर रास. मे महिन्यात सूर्य उच्चस्थानात चौथ्या घरात भ्रमण करत असल्यानं मकर राशीच्या लोकांना आर्थिक लाभ आणि प्रगतीच्या संधी मिळतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ दिसेल. शिवाय तुमच्या कुटुंबात खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांनाही पदोन्नती आणि वेतनवाढ मिळू शकेल. वडिलांशी संबंध पूर्वीपेक्षा चांगले होतील. तसेच कुटुंबात काही शुभ कार्य घडू शकतात, ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल. पालकांना त्यांच्या मुलांकडून काही चांगल्या बातम्याही मिळण्याची शक्यता आहे. तर मे मध्ये अनेक ग्रहांच्या स्थित्यंतरामुळे या पाच राशींच्या आयुष्यात मोठे बदल घडणार असल्याचं सांगितलं जात आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संबंधित तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, jyotishshastra, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.